नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बुधवार दिनांक 18 जून 2025 साठीचं इंडेक्सचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी मला तुम्हाला दोन तीन गोष्टींची पटापट आठवण करून द्यायची आहे. त्यापैकी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे शेअर मार्केट मराठीच्या ॲपबाबत आहे. आपल्या सर्वांनाच माहिती आहे की शेअर मार्केट मराठीचं अँड्रॉइड आणि iOS app आता उपलब्ध झालं आहे. जर तुम्ही ते अजूनही तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून इन्स्टॉल केलं नसेल तर आजच करा, कारण शेअर मार्केट मराठीच्या सर्व सर्व्हिसेस आता ॲपच्या माध्यमातून उपलब्ध करून देण्यात येत आहेत. त्यामुळे आपल्याकडे ॲप असणं अतिशय आवश्यक आहे. जर तुम्ही हे ॲप डाउनलोड केलं नसेल तर त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे. त्याचसोबत पिन कमेंटमध्ये म्हणजे कमेंट सेक्शनमध्ये गेल्यावर सगळ्यात पहिली जी कमेंट असते त्यामध्ये तुम्हाला या ॲपच्या लिंक उपलब्ध करून दिलेल्या आहेत. तर हे झाली पहिली गोष्ट ज्याची मला आठवण करून द्यायची होती. त्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे लाईव्ह मार्केट सेशन विषयी. या आठवड्यात आपण लाईव्ह मार्केट सेशन सुरू केलेली आहेत आणि उद्या म्हणजे बुधवार दिनांक 18 जून 2025 रोजी सर्वांसाठी लाईव्ह मार्केट सेशन होणार आहे. आजचं सेशन हे पेड कोर्स आणि प्रीमियम ग्रुपच्या सदस्यांसाठी होतं. उद्याचं सेशन जे असणार आहे हे सर्वांसाठी असणार आहे. याची लिंक आज रात्रीच आपल्या व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुक ग्रुपवर शेअर करण्यात येईल. तर त्यामुळे उद्याचं सेशन अटेंड करायला अजिबात विसरू नका. गुरुवारी जे लाईव्ह मार्केट सेशन असेल हे पेड कोर्स आणि प्रीमियम ग्रुपमधील सदस्यांसाठी असेल आणि त्याची लिंक त्यांच्या त्यांच्या ग्रुपमध्ये शेअर करण्यात येईल. जे सदस्य नवीन आहेत आणि ज्यांनी ॲपमध्ये ॲडमिशन घेतलेली आहे त्यांना त्या लिंक त्यांच्या नोटीस बोर्डमध्ये येतील. प्रत्येकानं आपल्या कोर्समध्ये नोटीस बोर्ड सेक्शन कुठे आहे तो बघून ठेवावा, कारण त्यामध्ये आपण त्या लिंक शेअर करतो. तर गुरुवारचं सेशन जे आहे ते फक्त पेड कोर्स आणि प्रीमियम ग्रुपमधील सदस्यांसाठी आहे. आपल्या सर्वांना आता माहितीच आहे की सेशन सकाळी 9 वाजता चालू होतं आणि जास्तीत जास्त 10:30 वाजेपर्यंत चालतं. तर ह्यामध्ये मार्केट ओपनिंगच्या वेळेला कशा प्रकारे मार्केटचं विश्लेषण करायचं असतं हे सांगण्याचा प्रयत्न असतो. तुमचे काही प्रश्न असतील त्याची उत्तरं दिली जातात. अशा प्रकारे हे लाईव्ह मार्केट सेशन असणार आहे. उद्याचं सेशन अजिबात चुकू नका. आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज मंगळवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व उद्या बुधवारी कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी निफ्टीचा 15 मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. आज काय झालं, आणि उद्या काय होऊ शकतं हे समजून घेण्यापूर्वी मी सोमवारच्या लाईव्ह सेशनमध्ये संपूर्ण आठवड्यासाठीच्या महत्त्वाच्या वेळा दिल्या होत्या. काल चुकून व्हिडिओमध्ये त्याचं महत्त्व आणि त्यानुसार काय झालं हे सांगायचं राहून गेलं. तर आज मी तुम्हाला मुद्दाम त्या गोष्टी सांगतोय, कारण सोमवारी मार्केट ओपन होण्यापूर्वीच लाईव्ह मार्केट सेशनमध्ये सोमवारच्या सर्वांसाठी जे उपलब्ध होतं त्यामध्ये संपूर्ण आठवड्यात कोणकोणत्या वेळांना महत्त्व असणार आहे तर ते मी तुम्हाला सांगितलेलं होतं. आणि त्या वेळा आपल्याला कुठे बघायला मिळतील तर तुम्हाला त्या लाईव्ह मार्केट सेशनमध्ये दिसल्या असतील. मी इथे तुम्हाला सांगितलं होतं सोमवारसाठी की ही जी इथे 9:45 वेळ आहे ती अतिशय महत्त्वाची आहे. तुम्ही बघू शकता काय झालं, मार्केट ओपन झाल्यानंतर एकदा वर गेलं, खाली आलं, 9:45 कॅन्डललाच बरोबर लो लागला आणि त्यानंतर बाउन्स यायला लागला. म्हणजे तुमच्या लक्षात येईल की 9:45 कॅन्डललाच आपल्याला लो बनलेला आहे. त्यानंतर हे झालं पहिली वेळ जी सोमवारची होती. त्यानंतर दिली होती दुसरी वेळ 1:30 वाजताची. 1:30 वाजताची कॅन्डल इथे दिसते बघा. तुमच्या लक्षात येईल की सोमवारी 1:30 वाजताच्या आसपासच आपल्याला डे हाय बनलेला दिसतोय. ही 1:30 वाजताची कॅन्डल आहे, त्याच्या आसपासच आपल्याला डे हाय बनलेला दिसतोय. म्हणजे ह्या वेळेला आपल्याला इथे काय झालं, स्विंग लो बनला. इथे जवळपास काय झालं, डे हाय बनला, बरोबर त्याच्या आसपास बनलाय, थोडासा 2-5 पॉईंट इथे बनलाय, पण तो त्या लेवलच्या आसपासच बनलेला आहे. तर ते आपल्याला लक्षात आलं. आणि त्यानंतर काय झालं की पुढची वेळ होती 2:30 वाजताची. तुम्ही बघू शकता 2:30ची जी कॅन्डल आहे 2:30, त्या आसपास काय झालं, म्हणजे हा जो स्विंग लो आला तो बरोबर तिथे बनला 2:30 वाजता आणि त्यानंतर बाउन्स आला. म्हणजे हा स्विंग लो असेल, हा स्विंग हाय असेल आणि हा स्विंग लो असेल. तिन्ही वेळा आपण आधीच दिलेल्या होत्या आणि त्यानुसारच मार्केटमध्ये आपल्याला मुवमेंट होताना बघायला मिळाली. आज आपण काय केलं होतं, आज सुद्धा 3 वेळा होत्या. दररोज 3 वेळा असतील असं नाही, पण आज सुद्धा 3 वेळा होती. आणि पहिली वेळ होती 9:20. आणि मी काय सांगितलंय की 9:20 वेळ जी दिलेली असते त्याच्या 5, 10, 15 मिनिटं मागे पुढे काहीतरी गोष्ट होऊ शकते. 9:20 ची वेळ दिली होती, 9:15ला ओपनिंगलाच डे हाय बनला. आणि तो सुद्धा कुठे बनला, आपण सोमवारी ज्या लेवल दिलेल्या होत्या 24,978ची ही लेवल जी आहे लाल रंगाची रेझिस्टन्स लेवल, ती आपण आधीच दिलेली होती, सोमवारीच दिलेली होती. तिथेच आपला हाय बनला, वेळ सुद्धा बरोबर हे झाली आणि त्यानंतर सेलिंग आलं. हे सेलिंग कधीपर्यंत चालू राहिलं तर आपल्याला आठवत असेल की पुढची वेळ दिली होती ती 10:15ची दिली होती. 10:15च्या आसपास तुम्ही इथे बघू शकता की बरोबर इथे लो बनला. म्हणजे 9:20ची वेळ दिली होती, 9:15ला डे हाय बनला, त्यानंतर सेलिंग आलं, हा जो स्विंग लो बनला हा 10:15 बनला, बरोबर. त्यानंतर आपण पुढची वेळ कुठली दिली होती? आता सगळ्याच स्विंग हाय आणि स्विंग लोच्या वेळा आपण देऊ शकतो असं नाही. इथे 10:30 वाजता सुद्धा एक स्विंग हाय बनला होता, पण ही वेळ काही आपण दिलेली नव्हती. आपण पुढची वेळ कुठली दिली होती? पुढची वेळ दिली होती 12:45ची. तुम्ही बघू शकता 12:45च्या कॅन्डलनंच आपल्याला इथे स्विंग लो बनवला. म्हणजे मेजर जे आपल्याला पॉइंट होते, हा मेजर पॉइंट होता, त्यानंतर इथपर्यंत खाली आलं, त्यानंतर दुसरा मेजर पॉइंट होता इथून वर गेलं, पण तो आपण काही आपल्याला मिळाला नव्हता. तिथून पुन्हा खाली आलं, हा पॉइंट आपल्याला मिळाला आणि त्यानंतर पुन्हा वर जाऊन आपल्याला ह्या लेवलच्या आसपास, आणि ही लेवल सुद्धा आपण आधीच दिलेली होती. म्हणजे मी ॲस्ट्रोच्या साहाय्यानं तुम्हाला ज्या काही लेवल देतोय त्याचा आपल्याला मार्केटमध्ये कशा प्रकारे उपयोग होतोय हे तुमच्या लक्षात आलं असेल. आता आपण बघूया की आज काय झालं आणि उद्या काय होऊ शकतं. तर आपल्याला इथे लक्षात घ्यायचंय की आज आपण उद्यासाठी काय केलं होतं, ह्या दोन लेवल म्हणजे सॉरी आजच्यासाठी काय केलं होतं आपण, ह्या दोन लेवल दिलेल्या होत्या. आणि मी तुम्हाला मार्केट ओपन होण्यापूर्वीच सांगितलं होतं आणि कालच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं होतं की ह्या एरियामध्ये कुठेतरी रिव्हर्सल होऊ शकतं, बरोबर. ओपन थोडंसं कालचा व्हिडिओ जरी बघितला तरी तुमच्या लक्षात येईल, ओपनिंग नंतर थोडंसं कदाचित वर जाईल, ह्या लेवलच्या आसपास जाईल आणि एक सेलिंग येईल, ह्या आसपास सेलिंग येणार हे मी तुम्हाला आधीच सांगितलेलं होतं. आणि तसंच झालं, गॅप अप ओपन झालं, आपल्याला ह्या रेझिस्टन्स लेवल पर्यंत गेली, ही सांगितलेली लेवल होती ती क्रॉस झाली, म्हणजे सगळ्या गोष्टी आपल्याला हव्या तशा झाल्या आणि मग सेलिंग आलं. हे जेव्हा सेलिंग आलं तेव्हा आजच्या सेशनमध्ये पेड कोर्स आणि प्रीमियम ग्रुपच्या सदस्यांसाठी होतं, तर मी सांगितलं होतं की ह्या ज्या तीन लेवल आहेत ना ह्याला फार महत्व आहे. ओके, तर ह्या तीन लेवलला फार महत्व असणार आहे आणि इथे रिव्हर्सल होऊ शकतं. तुम्ही बघू शकता पहिल्यांदा खाली आलं, ह्याच लेवलचा सपोर्ट घेऊन वर गेलं, वर जाताना ह्या लेवलचा रेझिस्टन्स घेतला, परत खाली आलं, ह्या लेवलचा सपोर्ट घेतला आणि ह्या लेवलच्या आसपास क्लोजिंग झालंय. आता हे झालं आपल्याला कशा प्रकारे आज दिवसभरामध्ये मुवमेंट झाली. सगळ्यात महत्त्वाचं काय आहे की उद्या कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते. तर मी आता काय करतोय, ह्या लेवल्स काढून टाकतोय आणि फक्त उद्यासाठी महत्त्वाच्या लेवल्सच ठेवतोय. उद्यासाठी आपल्याला काय आहे, ह्या तीन लेवलला महत्त्व आहे. ओके, वरच्या बाजूला बघितलं तर 24,900च्या लेवलला महत्त्व आहे, खालच्या बाजूला बघितलं तर 24,815 817च्या आसपास असणारी ही लेवल जी आहे त्याला महत्त्व आहे, बरोबर. आता इथे काय होऊ शकतं, तर ज्या दिशेनं ब्रेकआउट येईल, समजा इथून खालच्या दिशेनं ब्रेकआउट आलं तर एक सेलिंग वाढू शकतं, बरोबर. म्हणजे 24,815 817च्या आसपास असणारा हा जो लो आहे हा जर ब्रेक झाला तर सेलिंग वाढू शकतं. मात्र जर 24,856च्या आसपास असणारी ही जी सेंटर लाईन आहे ह्याच्या वर टिकलं आणि वर जात असताना 24,900च्या वर टिकलं तर आपल्याला एक बाउन्स बघायला मिळू शकतो.
तर अशा प्रकारे आपल्याला मार्केटमध्ये सध्या चित्र दिसतंय. म्हणजे उद्या तुम्हाला वाट काय बघायची आहे, क्लोजिंग कुठे आलंय बघा, 24,853च्या आसपास, म्हणजे ही लेवल आहे ना ह्याच्या आसपासच मधोमध क्लोजिंग आलंय. खाली 24,815ची ही लेवल आहे, वर 24,900ची ही लेवल आहे, मधोमध क्लोजिंग आलंय. दोन्हीकडे जाण्याची सारखीच संधी आहे, ज्या दिशेला जाईल आणि ब्रेकआउट येईल त्या दिशेने एक मोठी मुवमेंट आपल्याला बघायला मिळू शकते. कदाचित आपल्याला काय होईल, उद्या फ्लॅट किंवा गॅप अप ओपन होऊन वरच्या दिशेनं जाण्याची शक्यता आपल्याला अजून वाटतेय, कारण आज ही लेवल ब्रेकआउट दिली नाही आणि त्यामुळे उद्या ही लेवल ब्रेकआउट देईल आणि एक वरच्या दिशेनं मुवमेंट येऊ शकते असं वाटतंय. उद्या फ्लॅट किंवा गॅप अप ओपन झालं तर कोणत्या टार्गेटपर्यंत जाऊ शकतं हे मी उद्या सकाळी मार्केट ओपन होण्यापूर्वी तुम्हाला लाईव्ह मार्केट सेशनमध्ये सांगेन. तर सगळ्याच गोष्टी मी दैनंदिन विश्लेषणाच्या व्हिडिओमध्ये सांगत नाही आणि सगळ्याच गोष्टी आपण लाईव्ह मार्केट सेशनमध्ये सुद्धा सांगत नाही. याचं कारण तुम्ही त्या सर्व गोष्टी त्या त्या वेळेला अटेंड करणं महत्त्वाचं आहे. तर इथे फक्त एवढ्याच ह्या दोन लेवलला लक्षात ठेवा निफ्टीमध्ये, आणि उद्या काय होतंय हे आपण लाईव्ह मार्केट सेशनमध्ये सकाळी 9 वाजल्यापासून बघणार आहोत. हे झालं निफ्टी 50चं विश्लेषण. आता आपण जाऊया बँक निफ्टीवर. बँक निफ्टीमध्ये आपण काय केलं होतं, बँक निफ्टीमध्ये जर तुम्ही बघितलं तर बँक निफ्टीमध्ये मी तुम्हाला थोडंसं लेवल ऍडजस्ट करून दाखवतो. ओके, बँक निफ्टीमध्ये आपण काय केलं होतं, वरच्या बाजूला ही लेवल दिलेली होती. ही लेवल कोणती होती, 56,040ची होती आणि वरची लेवल कुठली होती, 56,221ची. आणि मी मार्केट ओपन होण्यापूर्वीच आज सांगितलं होतं की ह्या एरियामधनं आपल्याला रिव्हर्सल बघायला मिळू शकतं, सेलिंग बघायला मिळू शकतं. आणि बरोबर ओपन झालं, खाली ओपन झालं, पहिल्यांदा ह्या लेवलला टच नाही झालं होतं. तर तेव्हा मी सांगितलं होतं की माझी इच्छा आहे की जर ह्याला टच झालं तर जास्त चांगलं, म्हणजे आपल्या लेवलला रिस्पेक्ट केल्यासारखं पण होईल. तर आणि त्यानंतर आपण बघितलं तर किंमत वर गेली, त्याला टच केली, थोडंसं वर गेलं आणि सेलिंग आलं आणि असं करत करत आपण खाली आलोय. तर आज आपल्याला ज्या पद्धतीनं जिथे अपेक्षित होतं तिथेच सेलिंग बघायला मिळालेलं आहे. आता उद्या काय होऊ शकतं, तर उद्यासाठी मी दोन लेवल तुम्हाला इथे काढून दाखवल्यात. तर ह्यापैकी खालची लेवल कुठली आहे, तर 55,643च्या आसपास आहे, म्हणजे इथला स्विंग लोज घेतलेला आहे मी. आणि वरची लेवल कुठली आहे, तर 55,800ची लेवल घेतली आहे. आता इथे सुद्धा लक्षात घ्या की जर ह्या लेवलच्या खाली जायला लागलं ना तर मात्र थोडंसं सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं. मात्र जर फ्लॅट किंवा गॅप अप ओपन झालं आणि 55,800च्या परत वर जायला लागलं तर पुन्हा एक आपल्याला बाउन्स बघायला मिळू शकतो आणि मग 55,960 ह्या लेवलच्या दिशेनं आपली वाटचाल होऊ शकते. उद्या लाईव्ह मार्केट सेशनमध्ये ओपनिंग नंतर कोणती वर जाणार असेल तर कोणती टार्गेट आहेत, खाली जाणार असेल तर कोणती टार्गेट आहेत, ते मार्केट ओपन झाल्यानंतर मी तुम्हाला सांगेन. तर ह्या पद्धतीनं आपल्याला उद्या बँक निफ्टीचं विश्लेषण दिसतंय. आपण आता काय करू, तिसऱ्या आणि महत्त्वाच्या इंडेक्सवर येऊ.
सेन्सेक्समध्ये काय झालं, सेन्सेक्समध्ये आपण थोडीशी वर इथे लेवल दिलेली होती आणि त्याच्या वर लेवल अशा लेवल होत्या. तर सेन्सेक्समध्ये काय झालं, दुर्दैवानं सेन्सेक्समध्ये पण माझी अपेक्षा होती की ह्या लेवलला टच व्हावं आणि मग सेलिंग यावं, पण सेन्सेक्सनं मात्र काय केलं, आपला थोडासा अंदाज इथे फोल ठरवला आणि सेन्सेक्समध्ये जास्त वर न जाताच आपल्याला सेलिंग आलेलं आहे. आणि ह्या अशा गोष्टी होणं आवश्यक का आहे, कारण आपण सांगितल्यानुसारच जर परफेक्ट मार्केट चालायला लागलं तर कदाचित आपल्याला असंच वाटायला लागेल की आपणच मार्केटचे सर्वे सर्व आहोत, बरोबर. तर असं वाटू नये म्हणून कुठेतरी आपल्याला म्हणजे आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये जसा काळा डाग लावणं आवश्यक असतं तसं कुठेतरी आपलं जे विश्लेषण आहे ते थोडंसं चुकीचं ठरणं पण आवश्यक असतं. तरच काय होऊ शकतं, ती गोष्ट लॉंग टर्ममध्ये जास्त चांगली चालू शकते आणि आपण जमिनीवर राहू शकतो. तर अन्यथा तुम्ही जर बघितलं असेल निफ्टीमध्ये आणि बँक निफ्टीमध्ये ज्या लेवल्स मी दिल्या होत्या त्याच लेवलपासून हे झालं, रिव्हर्सल आलं, सेलिंग आलं आणि ज्या लेवल दिल्या होत्या त्याच लेवलमध्ये येऊन आपल्याला किंमत थांबलेली बघायला मिळाली. आता सेन्सेक्ससाठी काय आहे, सेन्सेक्ससाठी ह्याच दोन लेवल दिलेले आहेत. वरच्या बाजूला जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला ही लेवल दिसते, ही कुठली आहे, 81,658च्या आसपास आहे. त्याच्यावर बघा, एकदा इथून सेलिंग झाल्यानंतर त्याच्यावर जाऊ शकलं नाहीये, तर त्यामुळे ती लेवल दिली आहे 81,658. ह्याच्यावर टिकलं तर वरच्या दिशेने एक मोठी मुवमेंट होऊ शकते. खालच्या बाजूला मात्र आपण काय केलं, 81,395 ची लेवल दिली आहे. ओके, जर ह्या लेवलच्या खाली टिकलं तर एक सेलिंग येऊ शकतं. दोन्ही वेळेला एक मोठी मुवमेंट होणं अपेक्षित आहे. कोणत्या दिशेनं ब्रेकआउट येतो मला विचाराल तर वरच्या दिशेनं ब्रेकआउट येणं मला अपेक्षित आहे, पण उद्या मार्केट ओपन झाल्यावर मी तुम्हाला त्याच्यामध्ये जास्त डिटेलमध्ये सांगू शकेन. मला तिन्ही इंडेक्समध्ये उद्या वरच्या दिशेनं ब्रेकआउट येण्याची शक्यता थोडीशी जास्त वाटतेय, पण रात्रीतनं ज्या काही घडामोडी होतील त्या बघता उद्याचं ओपनिंग कुठे होतंय याच्यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून असणार आहेत. हे झालं निफ्टी आणि bank Nifty, Nifty bank Nifty आणि सेन्सेक्स या तीन इंडेक्स मधलं केलेलं विश्लेषण. आता आपण काय करणार आहोत, या व्हिडिओच्या अगदी शेवटच्या भागाकडे आलोय आणि जे सदस्य ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्मवर नवीन आहेत त्यांच्यासाठी मला काही महत्त्वाच्या सूचना सांगायच्या आहेत. तुम्ही जर ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्मवर नवीन असाल तर तुम्ही आपले ShareMarket मराठीचे व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुकवरचे ग्रुप जॉईन करणं आवश्यक आहे. या ग्रुपमध्ये मी जर ज्या ज्या वेळेला लाईव्ह मार्केट सेशन असतं त्याच्या लिंक शेअर करत असतो, बरीचशी माहिती या ग्रुपमध्ये शेअर करत असतो. शेअर मार्केट मराठीच्या सर्व सर्व्हिसेस आता ॲपच्या माध्यमातून उपलब्ध आहेत, त्यामुळे ग्रुप तुम्हाला जॉईन करणं आवश्यक आहे. व्हॉट्सअपचा करा, टेलिग्रामचा करा, कुठलाही केला तरी चालू शकेल.
त्याचसोबत तुम्हाला ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल करणं आवश्यक आहे. ॲपसुद्धा आपलं अँड्रॉइड आणि आयफोनसाठी लागणारं iOS व्हर्जनचं ॲप आपलं उपलब्ध आहे. या सर्व ॲपच्या लिंक्ससुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत. ग्रुपची लिंक पण डिस्क्रिप्शनमध्ये आहे, ॲपची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये आहे. तुम्ही ह्या दोन गोष्टी करणं आवश्यक आहे. आता तुम्ही जर नवीन असाल आणि तुम्हाला ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्मची ओळख करून घ्यायची असेल तर ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्मवर शेअर मार्केटचं शिक्षण 3 लेवलमध्ये दिलं जातं. पहिली लेवल आहे FreeCourse, दुसरी लेवल आहे प्रीमियम ग्रुप आणि तिसरी लेवल आहे पेड कोर्स. आता मी तिन्हीची थोडक्यात माहिती सांगतो. तुम्ही आत्ताचा जो व्हिडिओ बघताय हा फ्री कोर्सचाच पार्ट आहे. दररोज संध्याकाळी दैनंदिन विश्लेषण मालिकेतला व्हिडिओ हा तुम्हाला उपलब्ध करून दिला जातो. त्यानंतर एक दिवस आड, म्हणजे जसं सोमवारी झालं आणि आता उद्या बुधवारी असणार आहे, लाईव्ह मार्केट सेशन सुद्धा फ्री कोर्सच्या पार्टमध्येच येतं. त्यानंतर आपण ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्मवर फ्री कोर्समध्ये 3 वेगवेगळे कोर्सेस तुम्हाला उपलब्ध करून दिले जे फ्री ऑफ कॉस्ट आहेत आणि आपल्या ॲपमध्ये डाउनलोड केल्यावर तुम्ही ते बघू शकता. तर त्यापैकी पहिला कोर्स आहे ShareMarket starter course. तुम्ही अगदी शेअर मार्केटमध्ये नवीन असाल तर तुम्हाला सर्व संकल्पना व्यवस्थित समजून सांगणारा मराठीतून असा हा कोर्स आहे ShareMarket starter course. तो तुम्ही बघू शकता. तो झाल्यानंतर तुम्हाला बेसिक सर्व कन्सेप्ट समजल्या, तुम्हाला टेक्निकल अनालिसिस शिकायचं आहे तर आपला अतिशय उत्तम, म्हणजे एखाद्या पेड कोर्समध्ये सुद्धा सांगितली जाणार नाही इतकी व्यवस्थित माहिती सांगितलेला टेक्निकल अनालिसिस कोर्स आहे जो तुम्ही फ्री ऑफ कॉस्ट कंप्लीट करू शकता आपल्या ॲपच्या माध्यमातून. आणि त्यानंतर आपला तिसरा कोर्स आहे मला ट्रेडर व्हायचं आहे. तर हे तिन्ही FreeCourse आपल्याला फ्री कोर्सच्या या पॅकेजमध्ये उपलब्ध आहेत. तुम्हाला FreeCourse विषयी अधिक माहिती पाहिजे असेल तर FreeCourse एवढे दोनच शब्द व्हॉट्सअपला टाईप करा आणि हा मेसेज ह्या नंबरला पाठवा. जर तुम्ही एक्झॅक्ट ह्या फॉर्मॅटमध्ये मेसेज पाठवला तर तुम्हाला त्याचं लवकरात लवकर उत्तर मिळेल आणि फ्री कोर्सेसची सर्व माहिती तिथे पाठवली जाईल. तुम्हाला प्रीमियम ग्रुप विषयी अधिक माहिती पाहिजे असेल तर प्रीमियम ग्रुप असे दोनच शब्द व्हॉट्सअपला टाईप करून या नंबरला पाठवून द्या. तुम्हाला प्रीमियम ग्रुपची माहिती तिथे पाठवली जाईल. आपले तिसरी लेवल जी आहे ती आहे पेड कोर्सची. पेड कोर्सचे ॲडमिशन, पेड कोर्सचा कंटेंट हा सगळा आता ॲपमध्ये उपलब्ध आहे. जर तुम्हाला पेड कोर्सची अधिक माहिती पाहिजे असेल तर पेड कोर्स असे दोनच शब्द व्हॉट्सअप मेसेजमध्ये टाईप करा आणि तो मेसेज या नंबरला पाठवून द्या. पुढच्या 1-2 दिवसामध्ये आपला हा नवीन मेगा कोर्स लॉन्च होतोय, ज्याच्यामध्ये आपण ॲस्ट्रॉलॉजी, ॲस्ट्रॉनॉमी, टेक्निकल अनालिसिस आणि मॅथमॅटिक्स या चार शास्त्रांवर आधारित, म्हणजे ज्या पद्धतीनं मी लेवल प्रेडिक्ट करतो, लेवल सांगतो की इथून रिव्हर्स होऊ शकतं, इथपर्यंत येऊ शकतं, इथून इथे जाऊ शकतं, हे मी ह्या कोर्समध्ये शिकवल्या जाणाऱ्या टेक्निकच्या साहाय्यानं तुम्हाला सांगत असतो. तुम्हाला सुद्धा माझ्यासारखंच जर विश्लेषण करायचं असेल तर ह्या मेगा कोर्सला तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता. याची ॲडमिशन जी आहे ती ह्या आठवड्यामध्ये चालू होणार आहे आणि हा कोर्स आपल्याला ह्याच महिन्यामध्ये चालू होणार आहे. लवकरच त्याची माहिती ग्रुपमध्ये दिली जाईल. तर हे झालं ह्या महत्त्वाच्या सूचनांविषयी. आपण आता आजच्या व्हिडिओच्या अगदी शेवटी आलेले आहोत. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता आणि कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ बघायला सुरुवात करतानाच व्हिडिओला लाईक करत जा आणि व्हिडिओ बघून झाल्यानंतर तो कसा वाटला, काही प्रश्न असतील, शंका असतील, सूचना असतील तर त्या कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून अवश्य सांगा. त्याचसोबत आजचा हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.